नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस शहरामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. या समस्येच्या निराकरणासाठी राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार Sanjay Rathore यांच्या माध्यमातून दिग्रस शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी टँकरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. रीतसर याचं उद्घाटन करण्यात आलं. या संदर्भामध्ये शिवसेना शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांनी माहिती दिलेली आहे.
दिग्रस शहरातील तीव्र पाणी टंचाई लक्षात घेता मागील तीन दिवसा अगोदर दिग्रसचे आमदार तथा राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री सन्मान्य संजयभाऊ राठोड यांचे ओ एस डी जोशी साहेब या ठिकाणी दिग्रसला आले आणि पाणी पुरवठ्याच्या अ, संबंधी त्यांनी मीटिंग घेतली. शासकीय लेवलवर ज्या काही उपाययोजना करण्याच्या अ, अ, त्यांना अपेक्षित होतं त्यानुसार त्यांनी सूचना केल्या आणि नगर परिषदचे मुख्याधिकारी पंतसाहेब तथा तहसीलदार अ, राऊत साहेब हे त्यावर युद्धपातळीने काम करत आहे. येत्या आठ ते दहा दिवसात दिग्रस शहराला नांदगाव धरणातून अ, पाणीपुरवठा अखंड सुरू होणार आहे आणि तोपर्यंत दिग्रस शहराचे एक सामाजिक दायित्व म्हणून दिग्रस शहर शिवसेनेकडून आम्ही जोपर्यंत नांदगावांचा पाणीपुरवठा सुरळीत सुरू होत नाही तोपर्यंत दिग्रस शहराला अ, आम्ही पाच विभागात असं विभागलं आहे आणि त्या विभागाला विभागणीनुसार शहराच्या विविध विविध भागात आम्ही पाच टँकरद्वारे या ठिकाणी पाणी पुरवठा करणार आहोत. ज- पूर्ण फुलाची पाकळी या म, म, पद्धतीने ज्या अ, एरियात खरोखर पाणी टंचाई आहे त्या एरियामध्ये आम्ही पाणी पुरवठा येत्या आठ दिवसात अखंड सुरू ठेवणार आहोत या असं या ठिकाणी मी दिग्रसकर जनतेला खात्रीने सांगतो आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.